नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. खुलताबाद तालुक्यातील धामणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक परिषद यशस्वीरित्या संपन्न झाली. या परिषदेच्या प्रमुख अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अलकाताई पल्हाळ आणि केंद्राचे केंद्रप्रमुख रूह पठाण सर उपस्थित होते. केंद्रातील नव्याने हजर झालेल्या शिक्षकांचा स्वागत सत्कार करून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलंय. दुसऱ्या सत्रामध्ये अध्ययन स्तर निश्चिती तसेच विविध शैक्षणिक बाबींवर चर्चा घडवून आणली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप ढाकणे सर यांनी उत्तमरित्या पार पाडलंय. तर शिक्षण परिषदेची सर्व तयारी आणि जबाबदारी पिंपळे सर, श्रीमती खान मॅडम यांनी स्वीकारून परिषद यशस्वीरित्या पूर्णत्वास नेली. या कार्यक्रमास कोळी sir, Khond sir, Rajput madam, Nage sir, Aghade sir यांचं सहकार्य लाभलंय. या प्रसंगी शाळेतील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत गायन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.